नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजच्या आपल्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत कस्टमर पेमेंट. ठीक आहे, कस्टमर पेमेंट आणि कस्टमर बॅलन्स चेक कसं करायचं. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण कस्टमर इनव्हॉइस आपण प्रोसेस केलेल्या होत्या. सो आज आपण बघणार आहोत कस्टमर पेमेंट. ठीक आहे, सो प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन एंट्री पास आउट केल्या होत्या. ठीक आहे, customer account debit three lakh rupees to furniture. ठीक आहे, आणि इथे customer account debit to office chair five lakh rupees. ठीक आहे, अशा दोन एंट्री केल्या तर ह्याच्या आपण पेमेंट प्रोसेस बघणार आहोत. ठीक आहे, मी एकदा बॅलन्स पण तुम्हाला कसं चेक करायचं रिटर्न दाखवून देतो. ठीक आहे, F B L five N path मी path मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, सेमच पाथ आहे, काही एवढं वेगळं नाही पाथ. ठीक आहे, सो आपण टी कोड वाईज जाऊया, पहिलं बॅलन्स चेक करूया, then आपण कस्टमर पेमेंट करूया. ठीक आहे, इथे कस्टमर एंट्रीज पण मी पास आउट करून ठेवलेलं आहे. Cash account debit to customer A B C Limited rupees of three lakh rupees, then cash account debit to customer X Y Z Limited rupees of five lakh rupees. ठीक आहे, सो ईआरपी वरती जाऊया, कंट्रोल एन करतो मी, एक न्यू सेशन क्रिएट करतो. आपण कस्टमर बॅलन्स चेक करूया. कस्टमर बॅलन्स साठी टी कोड आहे F B L five N, then press again enter. ठीक आहे, इथे एक्झिट कंपनी कोड ऍड करायचा इथे. ठीक आहे, सो आपला कंपनी कोड होता T A T S, press enter, click on execute. इथे एक्झिक्यूट आयकॉन आहे, एक्झिक्यूट आयकॉन वर क्लिक करा. इथे बघा, एक थ्री लॅक रुपीज, एक फाय लॅक रुपीज. ठीक आहे, सो ह्यांना पेमेंट आपल्याला क्लिअर करायचं आहे. ठीक आहे, कस्टमर कडून पेमेंट रिसीव्ह करायचं आहे. ठीक आहे, अल्ट टॅब करतो, बाजूच्या विंडोवर आपण जाऊया. ठीक आहे, customer incoming payment F dash twenty eight ही कोड आहे, customer incoming payment F dash twenty eight. ठीक आहे, सो आपण पाथ वाईज मी तुम्हाला दाखवतो. S A P easy access जी आपली होम स्क्रीन आहे, त्याच्यानंतर S A P menu list, त्याच्यानंतर अकाउंटिंग, त्याच्यानंतर financial accounting, then account receivable, then document entry, त्याच्यानंतर आहे F dash twenty eight incoming payments. ठीक आहे, सो डबल क्लिक करायचं त्याच्यावर. डॉक्युमेंट डेट आपण आजच्या डेटला करतोय, सो आजची डेट. त्याच्यानंतर D Z D Z document type हे बाय डिफॉल्ट सिस्टम घेतं, जो टी कोड टाकला ना तुम्ही तो बाय डिफॉल्ट सिस्टम घेतं. ठीक आहे, कधी कधी फक्त कंपनी कोड नसेल, I N R नसेल, ते तुम्ही ऍड करायचं जे काय असेल. सो डी झेड कशासाठी डॉक्युमेंट टाईप आहे, कस्टमर पेमेंट. ठीक आहे, D R for customer invoice आणि पिरियड एट, आठवा महिना. त्याच्यानंतर T A T S and I N R currency आपली. ठीक आहे, इथे क्लिअर टेक्स्ट लिहू शकता कस्टमर पेमेंट वगैरे. ठीक आहे, इथे अकाउंट बाय बँक पे करताय, बाय कॅश पे करताय, सो एफ फोर नी सर्च करा.
जर बँक पे करत असेल तर बँक, बट आपण कॅश घेऊया. एक कॅश इन हँड मी करतो एक एंट्री. ठीक आहे, थ्री लॅक रुपीज, एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, टेक्स्ट लिहूया इथे आपण कस्टमर कस्टमर customer payment. ठीक आहे, इथे कस्टमर सिलेक्ट करायचा आहे. आपण पाहिजे तर चेक करूया थ्री लॅक साठी कोणता आहे, कस्टमर एबीसी लिमिटेड. ठीक आहे, जर नसेल तुम्हाला नंबर रेंज माहित तर एफ फोर नी सर्च किंवा किंवा बाजूला सर्च आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा. हे आपण फुल प्ले पूर्ण क्लोज करणार आहे अमाऊंट. त्याच्यानंतर आपण पार्शियल अमाऊंट बघू. सर्च केलं, सो एबीसी लिमिटेड आपला फर्स्ट कस्टमर सिलेक्ट केला, डबल क्लिक करायचं त्याच्यावर, प्रेस एंटर किंवा प्रोसेस ओपन आयटम वर क्लिक करा. प्रेस एंटर किंवा इथे लेफ्ट हँड साईडला टॉपला प्रोसेस ओपन आयटम. ठीक आहे, बघा इथे आपल्या समोर पेमेंट एंट्री ओपन झालेली आहे आणि इथे तुम्हाला दिसते not assign, not assign field zero असायला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, not assign field zero असायला पाहिजे. ठीक आहे, आणि इथे सिम्युलेट करायचं असेल तर डॉक्युमेंट वरती जाऊन इथे सिम्युलेट ऑप्शन आहे, तुम्ही सिम्युलेट वर क्लिक करू शकता. तुमची एंट्री इथे तुम्हाला दिसेल forty for debit cash account आणि fifty for customer account. Payment करताना बघा पोस्टिंग ही चेंज झालेली आहे. ठीक आहे, फिफ्टीन फॉर कस्टमर अकाउंट, बरोबर आहे. ठीक आहे, इथे तुम्ही सेव्ह करू शकता, ती एंट्री पोस्ट होऊन जाईल. ठीक आहे, document thirteen was posted in company code, बरोबर आहे. आता आपण बॅलन्स चेक करून बघूया. आता इथे लिस्टमध्ये तो रिफ्रेश करतो मी. बघा थ्री लॅक रुपीजची एंट्री माझी इथून निघून गेलेली आहे. मी बॅक येतो, पुन्हा सिंगल बॅक करतो. ठीक आहे, आता मला क्लिअर आयटम मध्ये बघायचं, बट क्लिअर आयटम मध्ये तुम्हाला तो वेंडर सिलेक्ट करावा लागेल. क्लिअर आयटम वर मी क्लिक करतो, आपण एकच एंट्री केली तर डायरेक्ट एक्झिक्यूट करूया, नाहीतर इथे पर्टिक्युलर तुम्ही तुमचा कस्टमर सिलेक्ट करा. सॉरी, बाय मिस्टेकली वेंडर बोललो. एक्झिक्यूट करा. हे बघा थ्री लॅक रुपीज आपल्याला रिसीव्ह झालेले आहे. क्लिअर झाले three lakh rupees. Single back आलो. ऑल आयटम वरती बघा, आता ऑल आयटम करतो मी. ऑल आयटम वरती मला सगळ्या वेंडरचं बघायचं. ऑल आयटम वर रेडिओ बटन वर क्लिक करायचं, तुमचे इनव्हॉइस आणि तुमची क्लिअर झालेली अमाऊंट दोन्ही तुम्हाला विजिबल. एक्झिक्यूट करतो मी आणि सगळ्या वेंडरचे, मी कोणत्याही पर्टिक्युलर वेंडरने सिलेक्ट केलंय. बघा कस्टमर एबीसी लिमिटेड इथे क्लिअर आहे. त्याच्यानंतर कस्टमर एक्स वाय झेड limited ह्यांचं अजून फाय लाख रुपीजचं पेमेंट करायचं बाकी आहे. ठीक आहे, सो आता ही अमाऊंट पण आपण क्लिअर करून घेऊया. इथे ग्रीन सिम्बॉल दिसतोय म्हणजे हे तुमची कस्टमर क्लिअर, तुमची इनव्हॉइस क्लिअर झालेली आहे. ठीक आहे, इथे अमाऊंट क्लिअर झालेली आहे. ठीक आहे, इथे इनव्हॉइस डेट पण दाखवली जाते. ठीक आहे, डॉक्युमेंट नंबर दिलेला आहे. क्लिअर झाला. ठीक आहे, इथे डॉक्युमेंट टाईप आहे डी आर डी झेड. ठीक आहे, अशा पद्धतीने डिटेल तुम्हाला दिसेल.
आता आपण अजून एक एंट्री जी फाय लॅक रुपीजची आहे ती सिम्पल आहे, fifteen one one two thousand twenty four, same date, D Z document type, company code आपला I N R. ठीक आहे. आता आपण कॅश पेड करून बघूया. पहिलं ते आपण बँक वाया बँक घेतलं होतं, बँक होतं की कसं, एंट्रीवर जर डबल क्लिक केला तर तुम्हाला एंट्री विजिबल होईल. ठीक आहे. इथे डॉक्युमेंटवर आला, डिस्प्ले नाही, सॉरी, अकाउंटिंग डॉक्युमेंट, इथे एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंट मध्ये येऊन डॉक्युमेंट एन्व्हायरमेंट आणि अकाउंटिंग डॉक्युमेंट्स. सो ही एंट्री तुमच्यासमोर अशा पद्धतीने विजिबल होईल. ठीक आहे. आपण इथे कॅश अकाउंट घेतलेला. ठीक आहे, तर तिथे आता बँक घेऊया. बॅक करतोय, अगेन बॅक. ठीक आहे. अल्ट टॅप करून आपल्या पेमेंटच्या विंडोवर जाऊया. इथे बँक घेऊया, I C I C I bank account. ठीक आहे. फुल फेस पेमेंट आपण करतोय five lakh rupees. Vendor select करायचा, पहिला एबीसी लिमिटेड होता, आता x Y Z customer select करायचा, सॉरी, सर्च करा X Y Z limited customer तुमचा, डबल क्लिक करा त्याच्यावरती, इथे टेक्स्ट टाईप करा customer payment, just press enter किंवा प्रोसेस ओपन आयटम वर क्लिक करा. हे बघा इथे not assign zero आलेला आहे, म्हणजे माझी व्हॅल्यू प्रॉपर आहे, माझे ट्रान्झॅक्शन करेक्ट आहे. So click on save, save. ठीक आहे. सो दोन एंट्री होत्या, दोन एंट्री आपण पोस्ट केलेल्या आहे. आपण बॅलन्स चेक करूया. इथे जर मी रिफ्रेश केलं, लिस्ट वरती येऊन मी इथे रिफ्रेश करणार, मेनू बार वरती लिस्ट रिफ्रेश, बघा माझी अमाऊंट क्लिअर झालेली आहे. रेड सिम्बॉल होता, ग्रीन झालेला आहे. ठीक आहे. सो फाय फाय लाख रुपीजचे पण सेल्स इनव्हॉइस बनवून आपण कस्टमर पेमेंट केलेला आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही एंट्रीज करायच्या आहे. ठीक आहे. Sales invoice then customer payment. मी बॅक जातो. आपण कोणता टी कोड आपण चेक केला, F B L five one N. ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. व्यवस्थित प्रॅक्टिस करा.